नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या शेतकरी कट्टा यूट्यूब चॅनलवर. आज आपण जाणून घेणार आहोत Isabion या टॉनिकबद्दल संपूर्ण माहिती. हे टॉनिक आपण आपल्या पिकाला कोणत्या अवस्थेमध्ये फवारू शकतो, त्याचे आपल्याला काय फायदे होतात, तसेच यामध्ये कोणकोणते घटक असतात आणि आपल्याला त्याची वापरण्याची मात्रा आणि आपण कोणत्या अवस्थेमध्ये पिकाच्या ते वापरू शकतो, संपूर्ण माहिती जाणून घेऊयात. तत्पूर्वी शेतकरी मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलला नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर शेतकरी मित्रांनो, Isabion म्हणजे काय? तर यामध्ये आपल्याला अमायनो ॲसिड नावाचा एक घटक असतो. तो काय करतो की झाडांची पेशींची चांगली वाढ होते, त्यामुळे झाडं चांगले हिरवगार होऊन त्याची शाखीय वाढ चांगली होते. तसंच फुलधारणा होण्यासाठी, फळधारणा होण्यासाठी, झाडाची सहनशक्ती वाढण्यासाठी आपल्याला याचा खूप महत्त्वाचा असा फायदा होतो. तर आता आपण जाणून घ्यावा घेऊयात यामध्ये घटक कोणकोणते असतात ते. तर शेतकरी मित्रांनो, एक म्हणजे यामध्ये अमायनो ॲसिड नावाचा घटक येतो, दुसरं म्हणजे यामध्ये पेप्टाइड्स नावाचा एक घटक येतो, त्यानंतर यामध्ये नैसर्गिक हार्मोन्स हे आपल्याला आढळून येतात. त्यानंतर यामध्ये पिकांना लवकर अन्नद्रव्याचा पुरवठा होईल असे नैसर्गिक घटक यामध्ये आपल्याला आढळून येतात. तर आता आपण जाणून घेऊयात यामुळे इसाबियनमुळे आपल्याला काय काय फायदे होतात ते जाणून घेऊयात. तर सर्वप्रथम म्हणजे झाडांची वाढ चांगली झालेली दिसून येते. झाडांची वाढ चांगली झपाट्याने होते, त्यामुळे नवीन फांद्या चांगल्या विकसित होतात. मग त्यानंतर पानांची तसेच मुळं तयार होण्यासाठी, मुळांची वाढ होण्यासाठी आपल्याला चांगला फायदा होतो. दुसरं म्हणजे फुलधारणा मोठ्या प्रमाणात होते, फुलगळ कमी प्रमाणात होते, त्यामुळे सेटिंग भरपूर प्रमाणात होऊन आपल्याला फलधारणा चांगली जास्तीत जास्त मिळवता येते, त्यामुळे आपले उत्पादन निश्चितच वाढतं. त्यानंतर आपलं जे फळ आहे ते चांगलं दर्जेदार बनतं. फळाचं वजन, साईज, कलर, त्याची गुणवत्ता चांगली टिकवण्यासाठी आपल्याला त्याचा फायदा होतो. दुसरं म्हणजे सहनशक्ती झाडाची चांगली वाढते. उन्हाळा जर असेल किंवा पाण्याचा ताण बसला, तसंच रोगराई वगैरे वाढली तर यामध्ये आपल्या झाडाची सहनशक्ती चांगली वाढते, त्यामुळे आपलं झाड कोणत्याही याला बळी पडत नाही. त्यानंतर आपल्या पानामधून हरितद्रव्य निर्मिती चांगली लवकर होते, त्यामुळे झाडाला अन्न भरपूर प्रमाणात मिळतं, त्यामुळे झाडाचं वाढ चांगली होते. तसंच आपण इतर खतांबरोबरही मिक्स करून वापरू शकतो. शेतकरी मित्रांनो, आता आपण जाणून घेऊयात याचा डोस आणि वापरण्याच्या पद्धती. जर आपण फवारणीसाठी जर हे वापरत असाल तर आपला जो पंधरा लिटरचा जो पंप येतो त्यासाठी आपण चाळीस एम एल प्रतिपंपासाठी वापरू शकतो. आता आपण फवारणी कधी करावी तर फुलं येण्याच्या अगोदर आपण याची खरा फवारणी करावी. फुलं आल्यानंतर जरी केली तरी आपल्याला जास्त प्रमाणात फुलधारणा होते. तर तसंच फळ लागण्याच्या टप्प्यावर आपण जर केली तर आपल्याला फळांचा आकार, साईज, गुणवत्ता चांगली होते.
उत्पन्न आपलं त्याच्यामुळे निश्चितच वाढलेलं आपल्याला दिसून येतं. फवारण्याच्या जर आपण तीन दोन ते तीन याच्या फवारण्या कराव्यात पंधरा दिवसाच्या गॅपनी. आणि आपण ड्रिंचिंगसाठी वापरू शकतो. एक एकरासाठी आपण एक ते दोन लिटर एक एकरासाठी आपण याची ड्रिंचिंगसाठी वापरू शकतो दोनशे लिटरच्या बॅलरला. आपण हे ठिबकद्वारे सुद्धा सोडू शकतो. तर आता आपण शेतकरी मित्रांनो जाणून घेऊयात Isabian हे टॉनिक आपण कोणकोणत्या पिकांसाठी उपयोगी ठरतं. तर फळझाडांमध्ये आपण डाळिंब, द्राक्षे, संत्रा, मोसंबी यामध्ये वापरू शकतो. भाजीपाला पिकांमध्ये मिरची, टोमॅटो, कोबी, वांगी, गवार यामध्ये वापरू शकतो. तसंच शेतकरी मित्रांनो फुलशेतीमध्ये आपण गुलाब, झेंडू, शे शेवंती यामध्ये याचा वापर करू शकतो. त्यानंतर रब्बी पिके असन, खरीप पिकांमध्ये कापूस, सोयाबीन, गहू, तांदूळ यामध्ये आपण वापरू शकतो. फवारणी करताना शेतकरी मित्रांनो शक्यतो स्टिकर मिक्स करून फवारणी करावी, जेणेकरून जरी आपल्याला पाऊस वगैरे झाला तर आपलं औषध धुवून जाणार नाही. आणि जास्त उन्हामध्ये फवारणी करू नये, एक तर सकाळी लवकर करावी किंवा सायंकाळच्या टायमाला करावी. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या